भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने बांगलादेशी घुसखोर ही मोठी समस्या बनून राहिली असताना या घुसखोरांना देशाच्या बाहेर घालण्याच्या सूचना सरकारने दिल्या आहेत. त्यानुसार कोपरी पोलिसांनी गेल्या काही दिवसांपासून आपल्या हद्दीतील हॉटेल, बांधकाम, फेरीवाले इत्यादी ठिकाणी तपासणी मोहीम सुरू केली आहे. 15 आस्थापनात शोधमोहीम घेऊन तब्बल 225 संशयित व्यक्तींची ओळख परेड घेतली. अभिनेता सैफ अली खान यांच्या घरात घुसून हल्ला करणारा आरोपी बांगलादेशी असल्याचं निष्पन्न झालं आहे. त्यामुळे गुन्हेगारी क्षेत्रात बांगलादेशी नागरिक सक्रिय होत असल्याने त्यांच्या विरोधात कडक कारवाई करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत संशयास्पद परिसरात शोधमोहीम आखण्याची सूचना ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिल्या आहेत. कोपरी पोलिसांनी त्यानुसार ठाणे पूर्व आणि कोपरी भागातील हॉटेल, बांधकाम, फेरीवाले यांची तपासणी गेल्या काही दिवसांपासून सुरू ठेवली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक निशिकांत विश्वकार यांनी दिली आहे. अनधिकृत प्रवेश करून बांगलादेशी नागरिक भारताच्या मोठ्या शहराबाहेर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात घुसखोरी करून राहत आहेत. त्यामुळे कोपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बांधकाम परिसर, हॉटेल, फेरीवाले, फळभाज्या, मटण विक्रेते इत्यादी ठिकाणी अचानक भेट देऊन बांगलादेशी नागरिकांची पोलीस तपासणी केली आहे. आतापर्यंत 14 आस्थापना आणि इतर ठिकाणी 225 नागरिकांची कागदपत्र तपासली आहेत. पोलीस प्रशासन याद्वारे आवाहन करत आहे की बांगलादेशी घुसखोरांबाबत कुणाकडे माहिती असल्यास नागरिकांनी पोलिसांशी संपर्क साधावा, त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल असं पोलिसांनी यावेळी सांगितलं आहे.
गेल्या काही दिवसापासून बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे भारतामध्ये राहत असल्याबाबत कारवाई करायची असे आदेश माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे साहेब यांच्याकडनं प्राप्त झाल्यानंतर कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वेळोवेळी कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेले मोठे बांधकाम व्यावसायिक तसेच हॉटेल्स, लॉजेस, फळ विक्रेते, भाजीपाले विक्रेते यांचे वेळोवेळी तपासणी घेऊन असे काही अनधिकृतपणे बांगलादेशी नागरिक राहत आहे का याबाबत विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. तसेच याद्वारे आम्ही आव्हानसुद्धा करतो, कोपरी पोलीसमधील नागरिकांना याबाबत काही माहिती असल्यास त्यांनी कोपरी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, त्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येतील व अशा अनधिकृत बांगलादेशी लोकांवरती कारवाई करण्यात येईल आणि ही कारवाई आमची सतत सुरू राहणार आहे.
सर, आत्तापर्यंत आपण किती लोकांची तपासणी केली आहे?
आतापर्यंत जवळपास कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणाऱ्या मोठ्या बांधकाम साईट्स आणि इतर हॉटेल, लॉजेस अशा 15च्या आसपास ठिकाणच्या भेट देऊन त्या ठिकाणी जवळ 191 कामगारांची आम्ही तपासणी केलेली आहे आणि त्यांचे सगळे रेकॉर्ड आमच्याकडे आहे. त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड या सर्व चेक करून आम्ही खात्री करत आहोत की असे कोणी अनधिकृतपणे बांगलादेशी.